पंढरपूरला जाणारी रेल्वे आटपाडी मार्गेच जाईल, दिल्लीत प्रयत्न, विशाल पाटलांचा भरसभेत शब्द. महाराष्ट्राचा आराध्य दैवत असणाऱ्या पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून भाविक येत असतात आणि त्यामुळेच पंढरपूर शहरासोबत कनेक्टिव्हिटी सहज, सुलभ आणि गतिमान व्हावी शासनासह लोकप्रतिनिधीसुद्धा सातत्याने प्रयत्न करत असतात. तसेच आपल्या मतदारसंघातून थेट पंढरपूरला रेल्वे कनेक्टिव्हिटी असावी अशी सुद्धा अनेकांची इच्छा असते. प्रवासी आणि भाविकांचा सुद्धा त्यासाठी सातत्यानं आग्रह असतो. आता पहिल्यांदाच अपक्ष खासदार झालेल्या आणि काँग्रेसला पाठिंबा दिलेल्या विशाल पाटील यांनी पंढरपूरला जाणारी रेल्वे आटपाडी मार्गे पंढरपूरला जावी यासाठी आपण प्रयत्नशील असल्याचं म्हटलेलं आहे आणि त्यामुळे पुढील काळात SANGLI जिल्ह्यातील आटपाडी मार्गे पंढरपूरसाठी रेल्वे सेवा सुरू होऊ शकते. आटपाडी बाजार समितीत आयोजित कार्यक्रमात खासदार विशाल पाटील बोलत होते. त्यावेळी त्यांनी केलेल्या रेल्वे मार्ग आणि एका राजकीय विधानाची जिल्ह्यात चांगलीच चर्चा रंगली आहे. कोणत्याही परिस्थितीत पंढरपूरला जाणारी रेल्वे ही आतापर्यंत दुष्काळी भाग म्हणून ओळख असलेल्या आटपाडीमधून जावी यासाठी आमचे प्रयत्न सुरू असल्याचं विशाल पाटील यांनी म्हटलंय. तसेच शिवसेना शिंदे गटाचे खानापूर विधानसभा मतदारसंघाचे दिवंगत आमदार अनिल बाबर यांचे पुत्र सुहास बाबर यांना विधानसभेसाठी ऑफर देत त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार असल्याचं देखील पाटील यांनी स्पष्ट केले. रेल्वे आणि या विधानसभेच्या अनुषंगाने खासदार विशाल पाटील यांचं वक्तव्य खानापूर आणि SANGLI विधानसभा मतदारसंघात चर्चेचा मुद्दा बनलेले आहेत. आटपाडीसाठी केंद्रातून वेगळं काहीतरी आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. पंढरपूरला जाणारी रेल्वे आटपाडी मार्गे जाईल आणि यासाठी आपण प्रयत्न करत आहोत असं विशाल पाटील यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.